नमस्कार सर्वांना, मी दीपाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला साध्या कटोरीपासून बॉम्बे कटोरी किंवा हाफ कटोरी तयार करून दाखवणार आहे. ज्या ताईंना कटोरीची नोक आवडत नाही त्यांच्यासाठी ही कटोरी खूप बेस्ट ऑप्शन आहे. या कटोरीचा पफ खूप छान तयार होतो आणि याची फिटिंगही खूप सुंदर येते. ही साधी कटोरी आपण कटिंग करून घेतलेली आहे. या कटोरीवरूनच आपण बॉम्बे कटोरी किंवा हाफ कटोरी तयार करून घेणार आहे. कटोरीच्या या टोकापासून तर या टोकापर्यंत आपल्याला मध्यावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. 4.5 इंच हे अंतर भरत आहे. 2.25 इंचावर मी इथे मध्याचा पॉईंट देऊन घेतलेला आहे. कटोरीच्या याही भागाने आपल्याला मध्यावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. 8.5 इंच याचे अंतर भरत आहे तर आपल्याला 4.25 इंचावर मध्याचा पॉईंट देऊन घ्यायचा आहे. 4.25 इंचापासून खाली आपल्याला परत 1 इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. कटोरीच्या टाचासाठी आपण 2.5 इंचावर एक पॉईंट देऊन घेऊ आणि खालच्या बाजूने 1.5 इंचावर आणि याही बाजूने 1.5 इंचावर एक एक पॉईंट आपण देऊन घेऊ. कटोरीच्या डाचाची मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. हा मध्याचा पॉईंट आणि इथून खाली 1 इंचावर जो पॉईंट आपण दिला होता ते दोन्हीही पॉईंट आपल्याला कटोरीच्या डाचापर्यंत जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंगवरून आपण कटिंग करून घेणार आहोत. कटोरीचे दोन भाग आणि खालचा डाच आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा डाच आपला बाहेर आलेला आहे. हे पार्ट आपल्याला जसे मिळाले आहेत तसे आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. खालच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचे आहे. कटोरी जोडताना हे शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे, त्यामुळे आपल्याला खालच्या बाजूने अर्धा इंच इथे वाढवून घ्यायचे आहे.
आणि याही भागामध्ये आपल्याला अर्धा इंच वरच्या बाजूने वाढवून घ्यायचे आहे. खालचा भाग जसा आहे तसाच आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली बॉम्बे कटोरीची मार्किंग तयार आहे. मार्किंगवरून आपण कटिंग करून घेऊ. दोन्हीही डास आपल्याला मिळालेले आहे. हे डास दोन्ही जॉईन झाल्यानंतर या कटोरीचा लुक खूप छान येतो आणि मधला जो टोकाचा भाग आहे तो आपण कटिंग करून घेतलेला आहे. पिनअप करून दाखवले आहे. या कटोरीचा लुक किती छान आलेला आहे. शिवल्यानंतर फिनिशिंगमध्ये आणखी खूप छान ही कटोरी तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद तुमचे.